सर, आपण मतदारसंघाच्या रस्ते विकासाच्या संदर्भामध्ये केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्यासोबत आपण भेट घेऊन नेमक्या म्हणजे कोणकोणत्या विषयावर चर्चा केलात, जेणेकरून की ते प्रश्न.
मी कालच्या मंगळवारी देशाचे रस्ते वाहतूक मंत्री आदरणीय गडकरी साहेबांची भेट घेतली आणि कंधार लोहा मतदारसंघातल्या काही रस्त्याच्या संदर्भाने मी त्यांच्याकडे विनंती केली. त्यात प्रामुख्यानं मागच्या वेळेस Hindvi Banaनीच मला हा प्रश्न विचारला होता की कंधार शहराच्या भोवतून मोठे रस्ते चाललेत पण शहर बाजूला आहे, तर त्यासाठी पांगऱ्यावरनं जगज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा ते कंधार आणि आंबे सांगवी पानभोशी ते कंधार अशा तीन चार रस्त्याच्या कामाच्या संदर्भात मी आदरणीय गडकरी साहेबांची भेट घेतली आणि येणाऱ्या काळामध्ये ती रस्ते चार पदरी किंवा दोन पदरी करून शहराला जोडण्यासाठी दळणवळणाची व्यवस्था व्हावी याच्या मागची भूमिका होती आणि मला असं वाटतं की गडकरी साहेब निश्चित मला मदत करतील.
आणि दुसरा विषय असा आहे, सध्या म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये जो ज्वलंत बनत चाललेला आहे म्हणजे अंतेश्वर बंधारा जो आहे, तर अंतेश्वर बंधाऱ्याची जी काही योजना आहे अहमदपूर तालुक्यामध्ये झरीला जाणारी, त्या संदर्भामध्ये आपण म्हणजे राज्याचे जलसंपदा मंत्री किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यासोबत काही या विषयावर काही आपली चर्चा झाली का?
नाही, माझी या संदर्भाने चर्चा झालेली नाही, परंतु अधिवेशनाच्या काळामध्ये किंवा अधिवेशन संपल्याच्या नंतर माननीय जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांच्याकडे मी हा विषय काढणार आहे. काल माझी बैठक विखे पाटील साहेबांच्या सोबत झाली. जायकवाडी टप्पा क्रमांक दोन त्या संदर्भात मी बैठक लावण्याची त्यांना विनंती केलेली होती. त्यांनी ती बैठक पण लावली आणि जायकवाडी टप्पा क्रमांक दोनला जवळपास दोनशे कोटी रुपयाचा निधी देण्याची भूमिका त्यांनी मान्य केलेली आहे. त्या अंतर्गत आपला जो धोंड प्रकल्प आहे त्या धोंड प्रकल्पाला चालू वर्षामध्ये पन्नास कोटी आणि येणाऱ्या वर्षामध्ये पस्तीस कोटीची तरतूद करून हा प्रकल्प कसा पूर्ण करता येईल याच्यासाठीची बैठक होती. मी त्यांचे जाहीरपणाने आभार मानणार आहे की त्यांनी पहिल्याच बैठकीमध्ये हा निधी मंजूर केला. अनेक विषय आहेत, अनेक जलसंधारणाचे, त्या संदर्भात सुद्धा मी बैठका लावणार आहे. काही सर्वे जे जुने जलसंपदाचे झाले त्याच्यामध्ये हिंदोळा गाव आहे, गोळेगाव आहे, दहीकळंब आहे, त्या ठिकाणी माझा स्वतःचा विरोध याच्यासाठी आहे की गावाचं पुनर्वसन करून धरण करा, या गोष्टीला माझा विरोध आहे. पण जी गावं पुनर्वसन करायची गरज नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला करता येतील असे पाणी साठा निर्माण करण्याचं काम <clears throat> येणाऱ्या काळामध्ये निश्चित करू. कारण मी जेव्हापासनं राजकारणात आलो तेव्हापासनं आजपर्यंत हे दुर्दैव आहे नांदेड जिल्ह्याचं की नांदेड जिल्हा ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं तर त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु एकही गाव असं नाही जिल्ह्यात की ज्या गावचं शंभर टक्के पुनर्वसन कंप्लीट झालेलं आहे. त्यामुळे माझ्या मनात एक बसलंय की एवढे सत्ता एवढं सगळं असून नांदेड जिल्ह्यात एकाही गावचं पुनर्वसन होऊ शकत नाही. मग मी तर आमदार आहे, एखादं गाव आपण बुडीत क्षेत्रामध्ये द्यायचं आणि त्याचं पुनर्वसन करायचं नाही तर ते जर झालं नाही तर लोकांमध्ये चुकीचा गैरसमज होईल, म्हणून त्या गोष्टीला माझा विरोध आहे. परंतु काही आपण साठवण तलाव नक्की नव्यानं निर्माण करणार आहोत, त्याही संदर्भात बैठक लवकर होईल. मला आज या संदर्भात एवढंच सांगायचं आहे. आणि अंतेश्वरच्या पाण्याच्या संदर्भात आपण जो मुद्दा मांडला तर माझा स्वतः अंतेश्वरच्या पाण्याला विरोध आहे आणि निवडणुकीच्या माध्यमातून मी अगोदर सांगितलं होतं की मी अंतेश्वरचं पाणी अहमदपूरला जाऊ देणार नाही. योगायोगाने लोकांनी मला निवडून दिलं. आता मी जे काही निवडणुकीत शब्द दिला त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे माझं काम आहे.
आत्ताच आपण म्हणल्याप्रमाणे की कुठल्याही गावामध्ये एखादा प्रकल्प उभा करायचा आहे, सिंचन असेल, पाझर तलाव असेल, तर त्या गावाचं पुनर्वसन करणं हे आपलं अग्रक्रम राहील. तशा पद्धतीनं भूकमारी हे आपल्या मतदारसंघातलं गाव आहे. इतके दिवस झालं परंतु त्या गावाचं पुनर्वसन झालं नाही आणखी पूर्णतः. मग तो प्रश्न तसाच आहे. मग त्या संदर्भात आपण.
नाही, भूकमारी ऐकून घ्या ना, भूकमारीच्या काही भागामध्ये पाणी जाते ही गोष्ट खरी आहे, पण पूर्ण गावकऱ्यांची इच्छा नाही की त्या गावचं पुनर्वसन झालं पाहिजे. आणि त्यांची इच्छा नसण्याचं कारण हेच आहे किंवा पुनर्वसन झालं तर सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध होत नाही, गावामध्ये स्मशानभूमी मिळत नाही, शाळा मिळत नाही, वॉटर सप्लाय होत नाही, रस्ते होत नाहीत. आत्ता असलेल्या सगळ्या समाजाची जे काही श्रद्धास्थान आहेत त्याचे मंदिरं किंवा समाज मंदिरं किंवा बौद्ध मंदिर असं काही निर्माण होणार नाही, ही त्या लोकांच्या मनामध्ये भीती आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी शंभर टक्के जर करायचं निश्चित झालं तर ते लोक तयार होतात. म्हणून पुनर्वसनाच्या ज्या भागामध्ये पाणी जाईल त्या क्षेत्रातल्या लोकांना आपण दुसरीकडे प्लॉटिंग करता येईल का, तो निश्चितपणाने माझा प्रयत्न राहणार आहे.